आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, देशाचे पंतप्रधान narendra modi यांनी काल म्हणजेच सहा जून रोजी चिनाब नदीवर उभारण्यात आलेल्या जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाचे लोकार्पण केले. यावेळी त्यांनी तिरंगा फडकवत या अद्भुत स्थापत्यकृतीचा गौरव केला. पुलाच्या उभारणीत प्रत्यक्ष योगदान दिलेल्या अधिकाऱ्यांशी, अभियंत्यांशी आणि कारागिरांशी संवाद साधत त्यांचं भरभरून कौतुक केलं. हा पूल म्हणजे भारतभूनं पाहिलेल्या स्वप्नाची पूर्ती आहे. भारताचं नंदनवन, पृथ्वीवरील स्वर्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या काश्मीर खोऱ्याला देशाशी जोडण्याचं स्वप्न अखेर पूर्ण झालंय. आर्किटेक्ट पासून ते अभियंत्यांपर्यंत या पुलाच्या उभारणीमागे अनेक चेहरे आहेत, जे गेले कित्येक वर्ष या प्रकल्पासाठी झटतायत. मात्र या प्रकल्पाला खऱ्या अर्थानं आकार देण्याचं, दिशा देण्याचं काम केलंय एका स्त्रीनं. ऐकून कदाचित नवल वाटेल, पण हे खरंय. Indian Institute of Science Bengaluru येथील एका प्राध्यापिकेनं या पुलाच्या बांधकाम प्रकल्पासाठी गेली सतरा वर्ष स्वतःला वाहून घेतलंय. चिनाब पुलाच्या बांधकामात महत्वाची भूमिका बजावणारी ही महिला नेमकी आहे तरी कोण, जिनं हे अशक्य वाटणारं काम शक्य करून दाखवलंय? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत संजय राठोड. माधवी लता या Indian Institute of Science Bengaluru येथे सिव्हिल इंजिनिअरिंग विभागाच्या प्राध्यापिका आहेत. त्यांनी I I T Madras येथून सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये P H D, N I T वारंगलमधून M take आणि जे एन टी यू काकीनाडा येथून सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये पदवी घेतली आहे. I I S C मध्ये प्राध्यापिका म्हणून रुजू होण्याआधी त्यांनी एक वर्ष I I T Guwahati येथे सहाय्यक प्राध्यापिका म्हणून काम केलंय. त्यापूर्वी त्यांनी I I S C मध्येच पोस्ट डॉक्टरल संशोधक म्हणून काम केलं होतं. माधवी लता यांचं संशोधन हे मुख्यतः माती आणि जमिनीची मजबूती कशी वाढवता येईल यावर आधारित आहे. त्यांनी माती आणि मजबूत करणाऱ्या साहित्यांमधील घर्षण, त्यांचे सूक्ष्म स्वरूप, त्यांचं परस्पर कार्य कसं होतं आणि जमिनीची ताकद व टिकाव कसा वाढतो याचा अभ्यास केलाय. दरम्यान चिनाब पुलाचे कंत्राटदार एफकॉन्स कंपनीच्या विनंतीवरून माधवी लता यांनी पुलाच्या बांधकामाचं मार्गदर्शन केलं. या काळात त्यांनी पुलाच्या उताराचे स्थिरीकरण आणि पाया घालण्याच्या कामात नेतृत्व केलं. पुलाच्या बांधकामादरम्यान त्यांनी प्रकल्प सल्लागार म्हणून जबाबदारी स्वीकारली. सुरुवातीला त्यांच्यासोबत प्रकल्प सल्लागार म्हणून I I S सीचा दुसरा अभियंता होता, परंतु काही वर्षांनी त्यांनी हा प्रकल्प सोडला. परंतु दोन हजार बावीस पर्यंत म्हणजेच पुलाचं बांधकाम पूर्ण होईपर्यंत माधवी यांनी त्यांची जबाबदारी स्वीकारली. दोन हजार पाच पासून माधवी यांनी चिनाब प्रकल्पाला आकार देण्यासाठी काम केलंय. अलीकडेच प्रकाशित झालेल्या त्यांच्या जर्नलमध्ये प्राध्यापकांनी आणि त्यांच्या टीमनं या प्रकल्पावर कसं काम केलंय त्याविषयीची सविस्तर माहिती दिली आहे.
या जर्नलमध्ये त्यांनी म्हटल्याप्रमाणे पुलाची उंची आणि परिमाण, उतारांची तीव्रता, कठोर भूभाग, खडकांची विषम रचना, पुलाखालून वाहणारी नदी, खराब हवामान, जोरदार वेगानं वाहणारे वारे आणि त्या भागातील भूकंपाचा धोका ही काही मोठी आव्हानं होती. Madhavi Latha यांनी डिझाईन ॲज you go म्हणजे जसं काम पुढे जातं तसं डिझाईन ठरवणं ही पद्धत वापरली. त्यामुळे अनेक कठीण वाटणाऱ्या अडचणींवर मात करता आली. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की जर त्यांनी कठोर आणि एकाच पद्धतीचा बांधकाम मार्ग अवलंबला असता तर प्रकल्प थांबला असता. बांधकामाच्या वेळेत त्यांना जमिनीखालील घटकांबाबत काही अनपेक्षित अडथळे आले, जसे की खडकांची वेगळी रचना, लपलेल्या पोकळ जागा आणि सर्वेक्षणात दिसून न आलेले खडकांचे गुणधर्म. त्यामुळे प्रत्यक्ष बांधकाम करताना त्यांना डिझाईनमध्ये वेळोवेळी बदल करावे लागले. या सगळ्या अडचणींना सामोरं जाताना टीमनं खूप बारकाईनं गणना केली आणि त्यानुसार डिझाईन बदलले. विशेषतः अशा भागांमध्ये जिथे खडक अस्थिर होते तिथे रॉक अँकर नावाची खास तंत्रज्ञान वापरून पुलाची मजबूती वाढवण्यात आली. रॉक अँकर वापरल्यामुळे पुलाला जोरदार वारे आणि बाजूने येणाऱ्या दाबाचा सामना करता आला. एकंदरीतच जमिनीखालच्या बदलत्या परिस्थितीतही प्रकल्पाची सुरक्षा आणि गुणवत्ता टिकवण्यासाठी वेळोवेळी वेगवेगळ्या उपाययोजना आणि तज्ज्ञांचा सल्ला घेणं खूप गरजेचं असतं, असं त्यांनी या जर्नलमध्ये नमूद केलंय. या प्रवासात आव्हानं होतीच, परंतु अनेक अडचणी आल्या. परंतु माधवी यांनी कधीही हार मानली नाही. त्यांना माहीत होतं की जर ही जबाबदारी त्यांनी सोडली तर प्रकल्प कोलमडू शकतो. देशासाठी, विशेषतः काश्मीरसाठी हा प्रकल्प किती महत्त्वाचा आहे हे लक्षात घेऊन त्यांनी न डगमगता रात्रंदिवस या प्रकल्पावर काम केलं. आज त्या अनेक तरुण विद्यार्थिनींसाठी प्रेरणा आहेत. जेव्हा कोणी विचारतं की महिलांनी करिअर म्हणून बांधकाम क्षेत्र निवडावं का, त्यावेळी Madhavi Latha यांचं कार्य डोळ्यांसमोर आणलं की उत्तर स्पष्ट होतं. कारण त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलंय की एखाद्या स्त्रीसाठी कोणतंही काम हे अशक्य नाही. तिचं स्त्रीत्व हे कमकुवतपणाचे लक्षण नसून सामर्थ्य आणि चिकाटीचं लक्षण आहे. जगाच्या पाठीवर जिथे जिथे चिनाब पुलाचा उल्लेख होईल तेव्हा त्यासाठी सतरा वर्षांची तपश्चर्या करणाऱ्या Madhavi Latha यांच्या कार्याचंही स्मरण केलं जाईल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.